नदीकाठचे शेतकरी बोला दोन शब्द, काय तुमचे हाल?
अहो नदी कुठं आहे काठ कुठं आहे करणार साहेब आता?
हा.
नदीतच काटा आलाय आणि काय.
हा बा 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 बा.
हे जगणं आहे आमचं.
नदीच्या काठचा शेतकरी.
सांगा, ही आमचं जगणं आहे.
हम्म.
हे बघा, दुधाचा धारीला निघालेला माणूस.
हम्म.
ही सर्वसामान्याला पोचण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याची सेवा करण्यासाठी हो काही आमच्या शेतकऱ्याचं जगणं आहे. कमर इतक्या पाण्यातून दररोज येणं जाणं आहे.
हा.
म्हैस नदीच्या काठाला होती पलीकडं.
तो जगेल का नाही माहित नाही, पण तुम्हाला जगविण्यासाठी शहरातल्या लोकाला, एसीत बसलेल्या लोकाला जगविण्यासाठी तो का कमर इतक्या पाण्यात शेतकरी जातोय.
हा.
त्याचा जगणं मान्य करणार आहे काही सरकार?
आणि अजून लोक त्यांनाच बोलते कशाला गेलत की म्हणतात पाण्यात.
अहो काय नाही हो, सरकार म्हणजे शाण्याच्या संगतीला येड.
हा. हं. शाण्या संग येडं संग तिला
शाण्या संग येड संगतीला आणि झाटभर जेवण शेवटच्या पंक्तीला.
हा, शाण्या संघ जेवण शेवटच्या पंक्तीला.
कसला शाट आहे.
आणि दुसरं सांगतो तुम्हाला, आमचे आमदार साहेब आले आमच्या गावात.
परिस्थिती आहे सध्या. हम्म.
साहेब 15 दिवसात 15 वेळेस गेट उघडले ह्या डॅमचे आमच्या.
नदीकाठची हा.
हम्म.
आणि आमचा आमदार येतो, एका रस्त्यावर जातो, 5 मिनिट पाहणी करतो आणि पुलाची उंची वाढवतो म्हणून निघून जातो. अरे बाबा, पुलाची उंची नाही, आमच्या जगन मरण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्याचं काय तर बघा. आणि आता सांगतो,
बघा ही आमचं सोयाबीन सगळं पाण्यात. बघा ही, बघा ही कसं जगायचं शेतकऱ्यानं.
आता 3 दिवसानं आम्ही कागदच गोळा करण्यात आहोत. कागद ही गोळा करा आणि कागद ती गोळा करा, खिशात रुपया नाही, दसरा तोंडावर आलाय, हातचं सोयाबीन गेलं आणि काळ कागद काळे करा.
आणि एखादा कागद नाही सापडला की गेलं अनुदान.
मग मग तुम्ही जनतेनं दिला की निवडून असले लोक हो.
कसं
हो ती तर आहे ना, ग्रही धरले ना आम्हाला, जातीच्या धर्माच्या नावाखाली घ्यायचं आम्हाला, दाबून घ्यायचं आणि निघून जायचं.
हा. हा. हम्म. हम्म. जाती जातीत भांडणं लावायचं.
लागले लागले सगळं लागलं.
हा, इलेक्शन आले की.
आता आता इथं जात आहे का?
हा. हा, नाही पाणी का जात पात बघला नाही का?
बघा ही
आता बघलेली आहे का?
हा.
शेतकरी बघा जीव धोक्यात घालून
हे हिंदूच नाही का?
हा.
जनावर.
ही गेलेला आमच्या लक्ष्मण गुरव हिंदू नाहीत का?
हो हो हो.
चाललंय की त्यांना तर द्या म्हणावं.
हम्म.
या नदीकाठचे सगळे हिंदूच आहेत.
हो का आमचे ग्रामरोजगार सेवक
घ्या केळ, घ्या केळ.
हम्म. आणि तुम्ही किती बी सांगितलो तर काय नाही, शेतकऱ्यासाठी काय नाही. हम्म. चोराचं वाली आहे सरकार.
चोराचा वाली आहे, गरीबाचा वालीच नाही.
हा. हा हा.
आता या म्हणा आमदार साहेबांना बघायला.
हम्म. सरकार नीरव मोदी, विजय मल्ल्या असल्याला साथ देते.
अशा मोठमोठ्या व्यापाऱ्याचं सरकार ही करतंय पायमल्ली.
हा. हम्म.
गावचे
आणि हे बघा गावची व्यवस्था,
बा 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 पाणी हो.
उपसरपंच आले बघा, त्यांचं काय
हम्म.
गावचे
म्हणणं आहे का?
हम्म.
उपसरपंचांची प्रतिक्रिया घ्या.
त्यांना काय प्रशासनाला आव्हान करायचं का करायला?
हम्म.
प्रशासनाला आव्हान करा, गेल तर गेला.
गावचे उपसरपंच आलेत.
घ्या केळ.
दाना रे बाबा,
बोला सरपंच साहेब.
काय तर प्रशासनाला करा विनंती.
बोला चार गोष्टी बोला.
हो ग्रामरोजगार सेवक त्यांना बोलायला लावा, त्यांना जरा कळतंय, त्यांनी सांगतील.
हा बा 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 बा.
हा पाणी आहे का बाबा?
सगळ्या सोयाबीन मध्ये ऊसात पाणी आहे.
जरा सायकल खेळतो तुझी पाण्यात.
जाऊन ये बरं नदीवर.
थोडी माती
नाही, नको.
पलीकडले.
पाणी.